नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कारागृह येतात, म्हणजेच जेल येतात. आणि हे जेल कारागृह कोणकोणत्या प्रकारचे आहेत, तर याच संदर्भात आज आपण जाणून घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 3 ते 4 प्रकारचे जेलचे त्यामध्ये प्रकार पडत असतात. आता उदाहरणार्थ तुमचं सेंट्रल जेल असेल, त्याला आपण मराठीतून मध्यवर्ती कारागृह असं म्हणतो. त्याच्यानंतर जिल्हा कारागृह असेल आणि त्याच्यानंतर जे स्टेप येते ते म्हटलं म्हणजे खुले कारागृह हे असेल. आणि अजून एक याच्यामध्ये प्रकार पडतो तो म्हटलं म्हणजे खुली वसाहत. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगोदरचे जे 3 प्रकार तुम्हाला सांगितले ते म्हटलं म्हणजे सेंट्रल जेल, जिल्हा कारागृह आणि खुले कारागृह. तर या 3 प्रकारच्या कारागृहांसंदर्भात आज आपण सर्व माहिती, सर्व डिटेल जाणून घेणार आहोत. तर बघा, सेंट्रल जेल एक संकल्पना जर त्या ठिकाणी मांडली, आता एक उदाहरण घेऊ आपण. उदाहरणार्थ तुमचं येरवडा जेल असेल, येरवडा मध्यवर्ती कारागृह म्हणजेच येरवडा सेंट्रल जेल हे कोण्या ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये? पुणे या ठिकाणी या जेलचं मुख्यालय आहे. तर आता सेंट्रल जेलमध्ये कोणकोणत्या प्रकारचे बंदी असतात, तर या ठिकाणी सर्व प्रकारचे बंदी असतात. मग याच्यामध्ये तुमचे लूटमार करणारे, चोरी चपाटी करणारे असतील, त्याच्यानंतर तुमचे 302चे कैदी असतील, त्याच्यानंतर तुमचे 377, 376, 354 तर या ठिकाणी थोडक्यात सांगायचं झाल्यास सेंट्रल जेलला सर्व प्रकारचे बंदी तुम्हाला पाहायला मिळतात. आता या ठिकाणी आपले जे कर्मचारी बांधव आहेत यांच्या ड्युट्या कशा असतात आणि किती तास पडतात, तर महाराष्ट्रामधील तुम्ही कोणतंही सेंट्रल जेल जर त्या ठिकाणी घेतलं, त्याची जर तुलना केली तर या ठिकाणी इतर जेलपेक्षा म्हणजेच उदाहरणार्थ जिल्हा कारागृह आणि एखादी सेंट्रल जेल या ठिकाणी जर तुम्ही तुलना केली तर निश्चितच जिल्हा कारागृह या ठिकाणापेक्षा सेंट्रल जेल येथील जे ड्युटी असते हे निश्चितच जास्त पडत असते. आता जास्त म्हणजे या ठिकाणी 12 तास तुमची ड्युटी पडते का? जशी महाराष्ट्र पोलीस यांची जी ड्युटी आहे हे 12 तास असते, तर या ठिकाणी सेंट्रल जेल असलं तरी या ठिकाणी 12 तास ड्युटी पडते का? तर नाही. जास्तीत जास्त सेंट्रल जेलला तुमची ड्युटी हे 8 ते 9 तास आणि त्याच्या पलीकडेही सांगायचं झाल्यास जास्तीत जास्त 10 तास तुमची त्या ठिकाणी ड्युटी पडू शकते. आता बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून आपण ड्युटी संदर्भात जाणून घेतलेलं आहे. आता मागच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी सांगितलं होतं की 8 तास ड्युटी पडते, परंतु 8 तास ड्युटी तुमची कोण्या ठिकाणी पडते? जिल्हा कारागृह, ज्याही ठिकाणी तुमचं जिल्हा कारागृह असेल तर त्या ठिकाणी तुमची 8 तास ड्युटी पडते. मग आता सेंट्रल जेल या ठिकाणी 8 तासापेक्षा 9 तास किंवा 10 तास ड्युटी का पडते? तर त्याचं कारण असं आहे मित्रांनो की कोणतंही सेंट्रल जेल तुम्ही त्या ठिकाणी घ्या. आता या ठिकाणी जे कैदी बांधवांची संख्या असते ही संख्या खूप जास्त प्रमाणामध्ये असते. उदाहरणार्थ येरवडा या जेलची जर तुम्ही कैदी संख्या घेतली तर जवळजवळ 6,500 ते 7,000 पर्यंत त्या ठिकाणी कैदी बांधवांची संख्या जाते. मग आता एवढे मोठे कैदी, त्यांना सर्व हँडल करणं, त्यांची गिनती घेणं, त्यांची सर्व देखभाल पाहणं, या सर्व गोष्टीला त्या ठिकाणी उशीर होत असतो. आणि सेंट्रल जेलची जे बंदी असते, बंदी म्हणजेच काय, आपण बंद्यांना 5:30-6 वाजेपर्यंत, म्हणजे जास्तीत जास्त 6 वाजेपर्यंत त्यांना आपण बॅरेकमध्ये बंद करत असतो. मग हे बंद करण्यासाठी त्या ठिकाणी खूप असा वेळ लागत असतो. खूप म्हणजे किती? आता उदाहरणार्थ इतर जिल्हा कारागृहाला 6 वाजता जर बंदी होत असेल तर या ठिकाणी 7 किंवा जास्तीत जास्त 7:30पर्यंत त्या ठिकाणी बंदी होते. आणि म्हणूनच तो एक तुमचा 1 घंटा किंवा अर्धा घंटा त्या ठिकाणी जास्त तुमचा ड्युटीचा पडतो. म्हणूनच त्या ठिकाणी तुम्हाला त्या सेंट्रल जेलला 9 तास किंवा 10 तासापर्यंत तुमची ड्युटी जाऊ शकते. आता ही झाली आपली सेंट्रल जेलची संकल्पना. आता त्याच्यानंतर आपण येऊ जिल्हा कारागृह या संकल्पनेकडे. आता जिल्हा कारागृह या ठिकाणी कशा प्रकारचे बंदी असतात, तर अगदी सेम ज्याप्रमाणे आपण मध्यवर्ती कारागृह या कारागृहामध्ये बंद्यांचं वर्णन केलं, कशा प्रकारचे बंदी असतात, अगदी त्याच प्रकारे या ठिकाणी बंदी असतात. आता मग आपले जे कर्मचारी बांधव आहे यांच्या ड्युट्या या ठिकाणी कशा असतात, तर अगदी सेम ड्युट्यांचा जो प्रकार आहे तो ज्याप्रमाणे सेंट्रल जेलमध्ये ड्युटी असतात तशाच असतात. फक्त या ठिकाणी जे तुमची ड्युटीचा जो तुमचा कालावधी आहे तो कालावधी थोडा सेंट्रल जेलपेक्षा कमी असतो, म्हणजे कमी ड्युटी द्यावी लागते तुम्हाला सेंट्रल जेलपेक्षा. आता कमी म्हणजे किती? 8 तास. आता कंटिन्यू तुमची या ठिकाणी 8 तास ड्युटी होत असते, 8 तासापेक्षा जास्त ड्युटी या ठिकाणी होत नाही. आता जिल्हा कारागृह याची संकल्पना आपण बाजूला ठेवू आणि आपलं जे खुले कारागृह आहे या खुले कारागृहाची संकल्पना मांडू. आता खुले कारागृह म्हटलं म्हणजे काय, थोडं वेगळं आहे. जिल्हा कारागृह आणि सेंट्रल जेल किंवा मध्यवर्ती कारागृह या दोन कारागृहाच्या तुलनेमध्ये या ठिकाणी खुले कारागृहाची जर तुलना केली तर थोडी ती वेगळी येते. आता वेगळी म्हणजे कशी, तुम्हाला उदाहरण सांगतो. उदाहरणार्थ मोर्शी खुले कारागृह असेल किंवा पैठण खुले कारागृह असेल किंवा गडचिरोली खुले कारागृह असेल, तर या कारागृहामध्ये जे बंदी राहतात, कैदी राहतात, हे नेमके कोणत्या प्रकारचे असतात, कोण्या केसेसचे बंदी या ठिकाणी पाठवले जातात.
तर फक्त आणि फक्त 302 या केसमधील जे शिक्षाबंदी आहे, शिक्षाधीन बंदी म्हणू आपण त्यांना, म्हणजेच काय, कोर्टाने या बंद्यांना शिक्षा दिलेली आहे आणि ती शिक्षा पूर्ण भोगण्यासाठी या कारागृहामध्ये ज्याही बंद्यांना तिथं पाठवलं जाईल तर त्या बंद्यांना आपण खुले कारागृहामध्ये पाठवलेला बंदी अशी त्या ठिकाणी संकल्पना त्याची मांडली जाऊ शकते किंवा मांडली जाते. आता मगाशीच तुम्हाला सांगितलं मी की कोणत्या केसेसचे बंदी या ठिकाणी पाठवले जातात, फक्त आणि फक्त 302चे बंदी खुले कारागृहामध्ये पाठवले जातात. 302 म्हणजेच काय, मर्डर. एखाद्या व्यक्तीने एखाद्या व्यक्तीचा खून केलेला आहे आणि त्या खुनामुळे न्यायालयाने त्या व्यक्तीला जेही शिक्षा दिलेली असेल ते शिक्षा भोगण्यासाठी आपण त्या बंद्याला खुले कारागृह या ठिकाणी पाठवले जाते किंवा पाठवत असतो. आता ही झाली बंद्यांची संकल्पना. आता त्याच्यानंतर आपले जे कर्मचारी बांधव आहे यांच्या ड्युट्या खुले कारागृहामध्ये कशा असतात, किती तास ड्युटी पडते, तर शक्यतो खुले कारागृह कोणतीही असेल तर त्या ठिकाणी फक्त आणि फक्त 6 घंटे ड्युटी त्या ठिकाणी आपले जे कर्मचारी बांधव आहे या कर्मचारी बांधवांची 6 घंटे ड्युटी त्या ठिकाणी पडत असते. म्हणजेच काय, आता खुले कारागृह याची अजून एक अंदरुनी संकल्पना आहे. याच्या तुलनेमध्ये जर आपण सांगायचं झाल्यास तर ती म्हटलं म्हणजे अशी की खुले कारागृहाचे आता त्याच्या नावातच आहे, त्याच्या व्याख्येमध्येच आहे खुले कारागृह म्हणजेच काय, या कारागृहामध्ये जेही बंदी राहतील ते खुले राहतील. खुले म्हणजे केव्हा, दिवसा दिवसा पूर्ण ते खुले राहतात आणि रात्री तर आपण 6 वाजता त्यांची बंदी करतोच, परंतु दिवसा ते पूर्ण खुले राहतात, म्हणजे दिवसा त्यांची बंदी केली जात नाही. आता तुमचं जिल्हा कारागृह असेल किंवा सेंट्रल कारागृह असेल तर या ठिकाणी समजा सकाळी 6 वाजता बंद्यांना बॅरेकच्या बाहेर काढल्यानंतर त्यांना आपण दुपारी 12 वाजता परत बॅरेकमध्ये टाकत असतो, म्हणजे कुलूप बंद करत असतो आणि त्याच्यानंतर दुपारी 3 वाजता परत त्यांना काढत असतो आणि संध्याकाळी 5:30-6 वाजता त्यांना परत बॅरेकमध्ये टाकत असतो. हे कोणत्या बंद्यांच्या बाबतीमध्ये? आपले जिल्हा कारागृहाचे आणि सेंट्रल जेलचे. तर दुसऱ्या बाजूने जे खुल्या कारागृहाचे बंदी आहे त्यांना आपण अशा प्रकारे म्हणजे दिवसा, फक्त दिवसा त्यांना 6 वाजता आपण ओपन करून देतो आणि संध्याकाळी त्यांना बॅरेकमध्ये टाकलं जाते. म्हणजे ज्याप्रमाणे आपण इकडे 12 वाजता त्यांना आत टाकतो सेंट्रल जेलमध्ये किंवा जिल्हा कारागृहामध्ये आणि 3 वाजता परत त्यांना बाहेर काढतो आणि परत 6 वाजता टाकतो, तसं या खुले कारागृहामध्ये केलं जात नाही. त्यांना 6 वाजता बाहेर काढलं आणि 6 वाजता संध्याकाळी अंदर टाकलं, अशी त्या ठिकाणी एक अंदरुनी संकल्पना आहे. तर म्हणूनच त्या ठिकाणी त्या बंद्यांना खुले कारागृहाचे बंदी किंवा कैदी असे त्या ठिकाणी म्हटले जाते. तर ह्या अशा संकल्पना आहेत. खुले कारागृह म्हणजे काय, जिल्हा कारागृह म्हणजे काय, आपलं सेंट्रल जेल म्हणजे काय, कशा कशा प्रकारचे बंदी असतात, कैदी असतात. तर आता त्याच्यानंतर आपल्या कर्मचाऱ्यांच्या नेमक्या ड्युट्या कशा असतात, किती तास पडते ड्युटी, सेंट्रल जेलला किती तास पडते, जिल्हा कारागृहाला किती तास पडते आणि आपलं जे खुले कारागृह आहे, खुलं कारागृह आहे, या खुले कारागृहाला किती तास ड्युटी पडते. खुले कारागृहाला किती तास ड्युटी पडते? 6 तास ड्युटी त्या ठिकाणी पडत असते. ते प्रकारे या संकल्पना आपण जाणून घेतल्या. तर या ठिकाणी थांबू. जय हिंद, जय महाराष्ट्र.